नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपला ही बॅच नंबर चव्वेचाळीसावी आहे मित्रांनो. आपली संपूर्ण कावेरी मादी होती पाचशे. तर आज पंधरावा दिवस आहे. याचे दोन लसीकरण झालेत, लासोटा आणि गंभोरा. तर याच्यातला पाचशे मादीपैकी याच्यातले अडीचशे मादी गेलेली मित्रांनो परभणीला आणि अडीचशे मादी शिल्लक आहे. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे. तर याच्यातली अडीचशे मादी शिल्लक आहे मित्रांनो. याच्यामध्ये एक पंचवीस तीस नर आहे, बाकीचा संपूर्ण मादी आहे. दोनशे सव्वा दोनशे मादी आहे, बाकीची वीस ते तीस नर आहे मित्रांनो. तर पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत मित्रांनो कावेरीचे. याचे दोन लसीकरणं झालीत, सातवं आणि चौदावचं दिवसाचं, म्हणजे लस लासोटा आणि गंभोरा झालं आहे. तर याचा अजून एक सात दिवसांनी एक याचा लासोटा आहे, पाण्यातून आहे दीडपट, तर तो आपणही देऊ शकता पिल्लं घेऊन गेल्यानंतर. पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. यांना अँटीबायोटिक दिलेलं आहे आपण आणि एकदा गुळपाणी, तीन दिवस अँटीबायोटिक, नंतर सातव्या दिवशी लस लासोटा, चौदाव्या दिवशी गंभोरा. तर मित्रांनो, याची विक्री चालू आहे. जर कोणाला पिल्लं पाहिजे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण जरूर संपर्क करा आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. कावेरीची पिल्लं एकदम खास आहेत मित्रांनो, अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीची आहे. पाहू शकता तुम्ही पिल्लं, त्यांना पंख फुटलेत आणि शेपटही फुटलेत मित्रांनो. तर पहा, ज्यांना कोणाला आवड आहे सवड आहे, ज्यांना कमी पैशातला माल हवा आहे, कमी पैशातला म्हणजे तशी विक्री आपण नगाप्रमाणेच करतो आणि किंमत ही फोन आल्यानंतर सांगितली आहे, पण टॉप क्वालिटीचा माल आहे. मोठ्या कोंबडीला मोठे पैसे, बारक्या पिल्लांना बारके पैसे, याप्रमाणे आपल्याला संपूर्ण लॉट द्यायचा आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. एकदम टॉप क्वालिटीचे कावेरी पिल्लं आहेत मित्रांनो, पाहू शकता, एकदम फ्रेश माल आहे आणि जवळजवळ दहा बारा रंगात हा माल आहे. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करायचा मित्रांनो, शेअर करायचा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर शेअर करा. धन्यवाद.